हॅलो तुम्हा सगळ्यांना. मी जसं सांगितलं की Mahabaleshwar एकदम क्राऊडेड झालेलं आहे. I mean एवढं फॉग आहे मार्केटमध्ये, एवढं फॉग आहे, तरी पण लोकांची गर्दी आहे. सो आम्ही असा विचार केला की आम्ही असंच Mahabaleshwar फिरू, थोडंसं बाहेर जाऊन जरा जे क्राऊडेड प्लेसेस नाही आहेत अशा ठिकाणी. सो आम्ही जस्ट जाता जाता लिंगमळा वॉटरफॉल पण खूप क्राऊडेड होतं. सो आम्ही थोडासा रूट बदलून आम्ही केट्स पॉइंटला चाललोय. तुम्ही बघू शकता इकडे सीनरी किती आहे, पाऊस किती आहे. आता आम्ही इथे थांबलेलो आहोत, गाडी इथे थांबवली. एवढा छान नजारा आहे बघायला, तुम्ही बघू शकता, खूप छान वाटतंय.
हे wild flowers आहेत. एक्झॅक्टली ह्यांना काय नाव आहे ते मला माहिती नाही. तुम्हाला माहिती असेल तर नक्की कळवा. आम्ही पोहोचलो आहोत केट्स पॉईंटला. बघू शकता तुम्ही किती सुंदर नजारा आहे इकडनं. डोंगर, दरी आणि नदी ह्याचं उत्तम कॉम्बिनेशन म्हणजेच kates point. ह्या केट्स पॉईंटचं नाव त्यावेळेचे जे ब्रिटिश गव्हर्नर होते ना, Sir John Malcolm I guess, त्यांच्या मुलीच्या नावावरनं ह्या पॉईंटचं नाव kates point ठेवलेलं आहे. इथे भरपूर पार्किंगसाठी जागा अवेलेबल आहे आणि इथे दोन तीन पॉईंट्स आहेत. I mean ह्याच पॉईंटला निडल पॉईंट आणि अजूनही एक नाव आहे. आणि इथे मुलांना खेळण्यासाठीही बरंच काही आहे. हॉर्स रायडिंग आहे, अजूनही काही गेम्स आहेत आणि खाण्यापिण्याचे स्टॉल पण बरेच आहेत इथे.
इथे पूर्ण फॉगच आहे ना अजून पण, बघा ना.
kates point पाहून आता आम्ही परतीच्या रस्त्याला चाललो आहे. जाता जाता आम्हाला कपिशसाठी परत एक मंदिर दिसलं. इथे थोडा ब्रेक घेतला आम्ही त्याला खेळायला आणि आम्ही परत परतीच्या रस्त्याला चालू झालो.
जाता जाताही रस्त्याला बरंच फॉग होतं.
बापरे, फॉग बघ.
Om Nivas Cottage, veg non veg restaurant. Om Nivas.
ही अच्छे से डेवलपमेंट कर सकते हैं ऐसी चीज़ में, जिसमें यूजुअली डेवलपमेंट करना बहुत कॉस्टली होता है, टाइम कंज्यूमिंग होता है.